अजित भाऊ गव्हाणे हे गेले वीस वर्ष महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून उत्तम रीतीने आपली जबाबदारी सांभाळत आहे. त्याचबरोबर त्यांनी स्थायी समितीचं अध्यक्षपद देखील सांभाळलेलं आहे. जे ते राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार साहेबांचे जरी उमेदवार असले तरी देखील त्यांनी निवडणुकीच्या व्यतिरिक्त सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना व जनतेला न्याय देण्याचा सातत्याने या भोसरी विधानसभेमध्ये प्रयत्न केलेला आहे. भोसरी विधानसभेमध्ये जर प्रामुख्याने जर समस्या असतील तर तीन समस्या आहेत. एक तर ट्रॅफिक, ट्रॅफिक इतकी प्रचंड आहे की अक्षरशः लोकांना, पायी जाणाऱ्या लोकांना रोज लोक पडतायत, त्या जखमी होत आहेत. आणि यानंतर पाण्याची समस्या, दोन दिवसानंतर आमच्या या भोसरीमध्ये पाणी येतं आणि ते देखील ठराविक टायमिंगमध्ये येतं. आणि विजेच्या समस्या जर म्हटले तर आपण एखाद्या आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागात, बिहारमध्ये आहोत का उत्तर प्रदेशमध्ये आहोत हेच कळत नाहीये. औद्योगिक नगरी आहे पिंपरी चिंचवड महापालिका. एवढ्या अशा एवढ्या मोठ्या शहरामध्ये, अशा खंडामध्ये एक नंबर असणारी महापालिका, परंतु दिवसातल्या चोवीस तासामधले पंधरा पंधरा सोळा सोळा तास या ठिकाणी वीज उपलब्ध नसते. त्यामुळे प्रचंड नागरिक या ठिकाणी हैराण झालेले आहोत. आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसैनिक या महाविकास आघाडीच्या माध्यमातून अजितभाऊ गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी सर्व आमचे शिवसैनिक प्रयत्नशील आहोत. आम्हाला विकास तर हवाच, परंतु त्याचबरोबर गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना देवेंद्र फडणवीस व आमच्या चाळीस गद्दारांनी जे मुख्यमंत्री पदावरनं जे काय त्यांना पायउतार केलेला आहे त्याचा जो काय बदला घ्यायचा आहे, हे सर्व भोसरी विधानसभा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व जनतेने व नागरिकांनी निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे व शरद पवार साहेब व उद्धव ठाकरे साहेब या दोघांना न्याय देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीचा अजितभाऊ गव्हाणेंचा मोठ्यात मोठा विजय खेचून आणायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते, शिवसैनिक, माता भगिनी, नागरिक या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.